आणि अशा चंदन तस्कराला काल काय मंडळी येऊन गेली. आता मी गेवराईच्या सभेत बोललो होतो की समोरचा उमेदवार म्हणतोय की मी शेतकरी पुत्र आहे. मी म्हणलं मी सुद्धा कृषी मंत्री आहे, मलाही बघावं लागेल की हा नेमका शेतकरी पुत्र कशाची शेती करतो, कशाची शेती करतो, कशाची कशाची. आणि अशा चंदन तस्कराला या beed जिल्ह्याच्या मायबाप जनतेने मत द्यावं का न द्यावं ही नक्की beed जिल्ह्याची जनता विचार करेल.